मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, कोकरांचं पोट जर जंतांनी भरलं तर ते कितीही खाल्लं तरी वाढत नाहीत. आज मी माझ्या 19 कोकरांना Albomar जंतुनाशक दिलं आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पायरी पायरीनं दाखवणार आहे की मी ते कसं दिलं, द्यायच्या आधी काय काळजी घेतली आणि दिल्यानंतर काय केलं, तसेच याचे फायदे तोटे काय आहेत. आज सकाळी मी उठलो आणि सगळ्यात आधी ठरवलं आज कोकरांना जंतुनाशक द्यायचं. औषधाचा परिणाम चांगला व्हावा म्हणून मी त्याआधी त्यांना पाणी किंवा खुराक अजिबात दिलं नाही. आणखी एक महत्त्वाची काळजी, जर एखादा कोकरं आजारी असेल, ताप असेल तर त्याला लगेच जंतुनाशक देऊ नये, कारण अशावेळी औषधाचा डोस दिला तर ते अजून जास्त ताणात येऊ शकतात. माझ्या एका कोकराला आदल्या दिवशी ताप होता, म्हणून मी आधी त्याचा ताप नीट चेक केला. तो नॉर्मल वाटल्यानंतरच मी त्याला जंतुनाशक दिलं. आता दुसरी गोष्ट, इतकी कोकरे असताना कोणाला औषध दिलं आणि कोणाला नाही हे ओळखायचं कसं? मी काय केलं, ज्या कप्प्यात कोकरे ठेवले होते तिथून मी एक एक कोकरं घेत होतो, त्याला औषध दिलं आणि लगेच त्या कप्प्यातून बाहेर काढून बाजूला ठेवलं. यामुळे एकही कोकरं राहून गेलं नाही आणि एकाही कोकराला दोनदा औषध पडलं नाही. प्रत्येक कोकराला मी 4 मिली Albomar जंतुनाशक दिलं. पण लक्षात ठेवा, हा डोस मी माझ्या कोकरांना दिला. तुमच्या कोकरांच्या वजनानुसार डोस वेगळा असू शकतो, म्हणून डोस देताना नेहमी वजन लक्षात घ्या. जंतुनाशक दिल्यानंतरची काळजी, औषध दिल्यानंतर लगेच काहीही द्यायचं नसतं. मी औषध दिल्यानंतर साधारण अर्धा तास काहीही दिलं नाही. अर्ध्या तासानंतर स्वच्छ पाणी ठेवलं आणि साधारण एका तासानं मी खुराक टाकला. ही पद्धत महत्त्वाची आहे, कारण औषधाला पोटात नीट काम करण्यासाठी वेळ मिळतो. आता बघूया Albomarचे फायदे काय आहेत. हे औषध दिल्यानं कोकरांचं पोट स्वच्छ राहतं, त्यांची भूक वाढते, वजन चांगलं वाढतं आणि आजार कमी होतात, म्हणजेच त्यांची तब्येत मजबूत राहते. Albomar घ्यायची काळजी किंवा तोटे. पण लक्षात ठेवा, डोस जास्त दिला तर नुकसान होऊ शकतं. नेहमी वजनाप्रमाणे डोस मोजावा आणि जर कोकरं आजारी असतील तर आधी त्यांची तब्येत तपासा, नॉर्मल झाल्यानंतरच औषध द्या. शंका असल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तर मित्रांनो, ही होती माझ्या 19 कोकरांना दिलेल्या Albomar जंतुनाशकाची संपूर्ण प्रक्रिया. पहिल्यांदा औषध, मग अर्ध्या तासानं पाणी आणि एका तासानं खुराक. एवढी सोपी पण महत्त्वाची पद्धत आहे ही. आणि ओळख चुकू नये म्हणून मी कप्प्यातून एक एक कोकरं बाहेर काढत गेलो. आजारी कोकराचा ताप तपासून मगच औषध दिलं, हे पण खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हीही ही पद्धत वापरली तर कोकरांची वाढ नक्कीच चांगली होईल. अजून अशाच खऱ्या अनुभवाचं ज्ञान हवं असेल तर व्हिडिओ Like करा, Share करा आणि चॅनलला Subscribe करा, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.